श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये आज ऐकूया महदंबेचे धवळे या रचनेचा सुनंदा भोसेकर यांनी घेतलेला आढावा.
महदंबेचे धवळे. मराठीतल्या आद्य कवयित्रीचा मान असलेली महदंबा ही महानुभाव पंथाचे आचार्य नागदेवाचार्य यांची चुलत बहीण. ती लहानपणीच हातरीती म्हणजे विधवा झाली. तिने चक्रधरांचं शिष्यत्व पत्करलं आणि ती नागदेवाचार्यांबरोबरच महानुभावांचं तीर्थक्षेत्र असलेल्या रिद्धीपूरला येऊन राहू लागली. तिचे मूळ नाव रुपाई. चक्रधरांनी तिचे नाव महदाईसा किंवा महदांबा ठेवले. श्री चक्रधर आणि त्यांचे गुरु गोविंदप्रभू यांचा सहवास तिला दीर्घकाळ लाभला. धवळे म्हणजे विवाहाच्या प्रसंगी वराच्या कर्तृत्वाविषयी गाण्याची गाणी. वास्तविक गोविंदप्रभू हे संन्यासी, पण त्यांना एकदा विवाह सोहळ्याची इच्छा झाली. त्यानिमित्ताने त्यांनी महदंबेला कृष्ण रुक्मिणी विवाहासंबंधी गाणी गायला सांगितलं. तिने रुक्मिणीच्या लग्नाची म्हणजे रुक्मिणी स्वयंवराची कथा सांगितली. हा धवळ्यांचा पूर्वार्ध. यात रुक्मिणी हरणापर्यंतचा कथाभाग आला आहे. श्रीकृष्ण चरित्रातला हा भाग प्रसिद्ध आहे. महदंबेने त्याला स्वतंत्र काव्याचं रूप दिलं. या भागात त्र्याऐंशी धवळे आहेत. श्री सर्वेश्वराचे धरुनिया चरण, मग धवळी गाईन गोविंद राणा, जेणे रुक्मिणी हरियली, तेणे पवाडे केले अद्भुत, पाविजे परमगती भक्ती, ऐकता श्रीकृष्ण चरित्र. अशी सुरुवात करून ती श्रीकृष्णाचे चरित्र गाते. महदंबेच्या धवळ्यांना लोकसाहित्याचा बाज आणि बोलीभाषेची सहज सुंदर लय आहे. त्यात सहजपणेच तत्कालीन समाजजीवनाचे प्रतिबिंब दिसते. महदंबेच्या धवळ्यांचे स्वरूप प्रवाही आहे. ती प्रामाणिकपणे कथा सांगते. त्यात पंथाचे तत्त्वज्ञान वगैरे आणत नाही. धवळ्यांचा उत्तरार्ध काही काळाने लिहिला गेला. म्हाईंभट आणि लक्ष्मींद्र भट या दोघांनी तिला पुढचे श्रीकृष्ण चरित्र गाण्याचा आग्रह केला. तेव्हा ती म्हणाली की, तै गोसावी वरू दिधला म्हणून स्फुरले, आता मज काही स्फुरेना. तेव्हा त्या दोघा पंडितांनी शब्द घडवू घडवू पदे बांधिली आणि मग ती एकत्र गुंफून महदंबेने गायली. दोघा पंडितांनी सहाय्य केलं असलं तरी महदंबेचा त्यावरून हात फिरला होता. दोन्ही भागांचे श्रेय तिलाच जाते. धवळ्यांचा पूर्वार्ध बाराशे सत्त्याऐंशीच्या आधी आणि उत्तरार्ध तेराशे तीनच्या आधी रचला गेला असावा असं मानलं जातं. अनेक प्रसंगांची गुंफण, पात्रांचं व्यक्तिचित्रण, गतिमान रचना यामुळे महदंबेचे धवळे वेधक झाले आहेत. धवळ्यांखेरीज मातृकी रुक्मिणी स्वयंवर, गर्भकांड, ओव्या आणि गर्भाष्टक या रचना तिच्या नावावर आहेत. महदंबा स्वभावाने स्पष्टवक्ती होती. पंथातल्या लोकांवर तिचा वचक होता.
ती बुद्धिमान आणि जिज्ञासू होती. तिच्या या गुणाची स्तुती करताना श्री चक्रधर म्हणतात, म्हातारी जिज्ञासक, म्हातारी चर्चक, म्हातारी येथ काही पुसतची असे. त्यांना प्रश्न विचारून विचारून तिने त्यांचे पूर्वायुष्य जाणून घेतले. ते लीळाचरित्राच्या एकाक या भागात आले आहे. ती धर्मनिष्ठ होती आणि अतिशय प्रेमळही होती. श्री चक्रधरांच्या प्रयाणानंतर नागदेवाचार्य वेडेपिसे होऊन रानोमाळ भटकत होते. त्यांना शोधत ती फिरली. बेशुद्धावस्थेत भानखेड्यात ते सापडल्यावर त्यांना पाठंगळी घेऊन रिद्धिपुराला आली. तिच्या मृत्यूनंतर नागदेवाचार्य म्हणतात, म्हातारी धर्मरक्षक, प्रीतिरक्षक, सुहृदत्वे दुःख निर्वेदू. पंथातले तिचे समकालीन तिला म्हातारी म्हणत असले तरी तिच्या जन्ममृत्यूचा काळ नोंदवलेला नाही. महानुभाव पंथाच्या इतर ग्रंथांमधल्या उल्लेखांवरून तिच्या चरित्राचा आणि व्यक्तिमत्वाचा अंदाज येतो. महदंबेच्या आधीही स्त्रिया ओव्या, अभंग, गाणी रचतच असतील, परंतु तिची रचना आपल्यापर्यंत सुरक्षित पोचली. मराठीच्या या आद्य कवयित्रीला सप्रेम अभिवादन.
महदंबेचे धवळे याविषयी सुनंदा भोसेकर यांचं मनोगत आत्ताच आपण ऐकलं मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.